रायगडच्या खोपोलीत दिवसा ढवळ्या नगरसेविकेच्या पतीची हत्या. शिंदेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक Mangesh Kalokhe यांचा खून नेमका कुणी केला? नेमकं घडलं काय? आमदार महेंद्र थोरवे यांनी नेमके काय गंभीर आरोप केलेत? सगळं प्रकरण जाणून घेऊयात. काही दिवसांपूर्वी Khopoli नगरपालिकेची निवडणूक झाली. यात मृत Mangesh Kalokhe यांच्या पत्नी मानसी काळोखे या शिंदेंच्या शिवसेनेकडून निवडून आल्या. निकाल लागून काही दिवस लोटत नाही तोच Mangesh Kalokhe यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हे सगळं का झालं हे जाणून घेण्याआधी हत्या नेमकी झाली कशी ते आधी पाहू. काळ्या रंगाच्या कारमधून चार ते पाच संशयित आरोपी आले आणि Mangesh Kalokhe यांच्यावर अचानक कोयत्याने हल्ला करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार Mangesh Kalokhe हे मुलाला शाळेत सोडण्यासाठी गेले होते. मुलाला शाळेत सोडल्यानंतर परत येत असतानाच त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. धारदार शस्त्रांनी केलेला हा हल्ला इतका निर्घृण होता की मंगेश काळोखेंचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर आरोपी फरार झाले. Mangesh Kalokhe हे माजी नगरसेवक होते. सध्या त्यांच्या पत्नी मानसी काळोखे या शिंदेंच्या शिवसेनेच्या नगरसेविका आहेत. सध्या पोलीस प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीवरून हल्लेखोरांचा शोध घेतायत. हत्येनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना पकडलं जावं या मागणीसाठी Khopoli पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडला. नेमकं पोलीस स्टेशन बाहेर काय घडलं तेही पहा.
निश्चितच कठोर आणि कारवाई करणार आणि शेवटपर्यंत हा गुन्ह्याला शिक्षा लागेल त्यापर्यंत आम्ही पर्सनल त्याच्यावर लक्ष ठेवणार.
दरम्यान या सगळ्या हत्येनंतर आता Khopoli कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी नेमके काय गंभीर आरोप केले तेही पहा. Mangesh Kalokhe हा माझा जवळचा मित्र होता. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सुधाकर घारे आणि रवी देवकर यांच्या माणसांनी मंगेश काळोखेंची हत्या केली आहे. तीन दिवसांआधीच काळोखेंशी माझं बोलणंही झालं होतं. रवी देवकर आणि काळोखे यांचे आधीपासूनच जुने वाद होते. काळोखे यांना आधीच जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. त्यांनी याबाबत मला सांगितलं होतं. पोलीस स्टेशन बाहेर याआधीही हे प्रकरण गेलं होतं असं महेंद्र थोरवे यांनी म्हटलं.
महेंद्र थोरवे यांनी घेतलेलं पहिलं नाव आहे रवी देवकर. रवी देवकर हे सध्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षात आहेत. याच रवी देवकरांच्या पत्नीचा Mangesh Kalokhe यांच्या पत्नीनं नगरपालिका निवडणुकीत एकदा नाही तर तब्बल दोनदा पराभव केलाय. Khopoli च्या प्रभाग क्रमांक दोन मधून जिंकून आलेल्या Mangesh Kalokhe यांच्या पत्नी आणि त्याच प्रभागात पराभूत झालेल्या रवी देवकरांच्या पत्नी, दोन कुटुंबांमधला हा राजकीय वाद गेल्या आठ ते दहा वर्षांपासून असल्याचं समजतंय. हाच राजकीय वाद थेट हत्या करण्यापर्यंत खरंच पोहोचला का, ही बाब तपासात उघड होईलच. रवी देवकर यांच्यासह त्यांचं सगळं कुटुंब सध्या फरार आहे. थोरवेंनी घेतलेलं दुसरं नाव आहे सुधाकर घारे. Khopoli त सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारे विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे महेंद्र थोरवे असा संघर्ष जुना आहे. महेंद्र थोरवे यांनी सुधाकर घारेंचा पराभव करत Khopoli विधानसभा जिंकली. थोरवे आणि घारे यांच्यातील शाब्दिक वाद, आरोप प्रत्यारोप ही बाब काही नवीन नाहीये. पण आता थेट थोरवेंनी घारेंवर हत्येचा केलेला गंभीर आरोप ही नवीन बाब आहे. सुधाकर घारेंशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी प्रतिक्रिया देणं टाळलंय. दरम्यान मंगेश काळोखेंच्या पत्नीनं दाखल केलेल्या एफ I आरमध्ये सुधाकर घारे आणि रवी देवकर ही दोन्हीही नावं आहेत. त्यामुळे पुढे पोलीस तपासात नेमकं काय उघड होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.